पुण्यश्लोक Ahilyadevi Holkar यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विचारभारती व उत्कृष्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सावेडी उपनगर व शहरातून भव्य पारंपरिक मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत महाराष्ट्रातील लोककलावंत धनगरी ढोल पथक, आदिवासी होळी नृत्य, आदिवासी कावड नृत्य, आदिवासी गौरी नृत्य, आदिवासी टिपरी नृत्य, आदिवासी फुगडी नृत्य सादर करत नगरकरांची मनं जिंकली. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अहिल्यादेवी होळकर यांचं कर्तृत्व महान असून समाजाला नेहमीच प्रेरणा देणार आहे. समाजात बदल घडवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सांस्कृतिक, धार्मिक परंपरा आणि आर्थिक विषयाची सांगड घालून प्रयत्न केले, असं प्रतिपादन सांस्कृतिक महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं.
आज अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी होत आहे. आज आपण पाहता विविध प्रकारचे कलाकार, हे आदिवासी ग्रुप असेल, कोळी असेल, असे विविध 6-7 प्रकारचे नृत्य आणि मिरवणुकीच्या मार्गाने आपण नगर शहरामधनं ही भव्य दिव्य अशी मिरवणूक काढत आहोत. आणि एक अहिल्यादेवींचं जे आपल्या समाजासाठी कार्य आहे, त्यांनी जे आपल्याला चांगलं कार्य करून दिलंय, त्याचं एक आज नगरला अभिमान मानावा असं कार्य आपण नगर शहरामध्ये करत आहोत. नगर शहराला जे अहिल्यादेवींचं नाव देण्यात आलेलं आहे त्याचा उत्साह समाजामध्ये असेल, इतर सर्वांमध्ये असेल, अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज ही जयंती साजरी होत आहे. यामध्ये विविध प्रकारचे लोक सहभागी झालेले आहेत आणि मी अहिल्यादेवींना नमन करून सर्व नगरवासियांना सुद्धा आज अहिल्यादेवींच्या याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देत आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव आपल्या शहराला देण्याचा घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त नगर शहरातून भव्य पारंपरिक मिरवणूक काढण्यात आली. यात नगरकरांनी उत्साहात सहभागी होत जल्लोषामध्ये जयंती साजरी केल्याबद्दल कार्यक्रमाचे निमंत्रक बलभीम पठारे यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी बलभीम पठारे, निमंत्रक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सव, अहिल्यानगर.
अहिल्यादेवीच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त आणि अहमदनगरचं नाव आपल्याला प्रौढाने इथून पुढे अहिल्यानगर घेता येणार आहे. या आनंद प्रत्यर्थ आपण इथे एक शोभायात्रा आयोजित केलेली आहे. त्या शोभायात्रेमध्ये सगळ्या गोष्टीला फाटा देऊन लोककलावंत आपण महाराष्ट्रातून बोलवलेले आहेत आणि त्याची अशी एक सगळं ही शोभायात्रा पूर्ण नगरभर जाणार आहे. फक्त शोभायात्राच नाही तर दुपारी 3 नंतर आपल्या माऊली सभागृहामध्ये विविध सांस्कृतिक महोत्सवही साजरा होणार आहे. तमाम नगरकरांना नम्र विनंती, आपण या आनंद सोहळ्याला हजर राहावे. धन्यवाद.
सांस्कृतिक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. खरोखरच हा स्तुत्य कार्यक्रम आहे आणि यातनं एक एकात्मतेचं, जनजाती बांधवांचं, हिंदू समाजाचं एकात्मतेचं एक प्रतीक, एक उदाहरण चांगलं आपण समाजासमोर उभं करतोय, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
शहराचं नामांतर अहिल्यानगरी म्हणून झालेलं आहे. एका अर्थाने देशाच्या स्वातंत्र्यानंतर मानसिक गुलामगिरीतून मुक्ततेचा एक मार्ग जो सापडलेला आहे त्यामध्ये आता अहिल्यानगरसुद्धा सहभागी झालेला आहे. योगायोग असा आहे की यावर्षी अहिल्यादेवींची 320 शताब्दी वर्षे आलेलं आहे. या निमित्ताने देशभर अहिल्यादेवींच्या चरित्राच्या माध्यमातून महिला सबलीकरणाचा, मातृशक्तीचा जागर संपूर्ण देशभर होणार आहे. आणि स्वाभाविक ज्या जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवींचा जन्म झाला, त्या अहिल्यादेवी नगरी, त्या जिल्ह्यात अहिल्यादेवींच्या कार्यक्रमाला आणि याचाच आता आपण सगळेजण बघतो आहोत एक प्रचंड भव्य शोभायात्रा, ज्या शोभायात्रेमध्ये लोकजीवन आणि लोककला याचं प्रदर्शन होत आहे. मुख्य म्हणजे आजच्या शोभायात्रेमध्ये कुठे डीजे नाहीये. डीजे मुक्त नगर शहर करण्याचा संकल्प विचार भारतीने केलेला आहे आणि आज विचार भारती आणि उत्कर्ष फाउंडेशननी लोककलेच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या स्मृती या जागृत केलेल्या आहेत. या निमित्ताने वर्षभर अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी समितीच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम नगर शहरामध्ये आयोजित केले जाणार आहेत. आज दुपारी 3 वाजता माऊली संकुल येथे माऊली सभागृहात सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात होणार आहे. हा सांस्कृतिक महोत्सवाचं पहिलं वर्ष असेल. नाच, गाणी, नृत्य, गाणी, संगीत अशा वेगवेगळ्या कलांना नगरचे कलाकार सुमारे 500 कलाकार हे सादर करणार आहेत आणि या सादरीकरणातून अहिल्यादेवींच्या स्मृती जागवल्या जाणार आहेत. आमच्या देशाची महान परंपरा, हिंदू संस्कृतीची महान परंपरा आणि एक <clears throat> सांस्कृतिक राष्ट्रवाद पुढे नेणाऱ्या अहिल्यादेवींचं चरित्र समाजापुढे नेण्याचा संकल्प विचार भारतीने आणि उत्कर्ष फाउंडेशननी योजलेला आहे. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन सर्वांना करतो. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विचारभारती उत्कृष्ट फाउंडेशन यांच्या वतीने सांस्कृतिक महोत्सवानिमित्त काढण्यात आलेल्या पारंपरिक शोभायात्रा प्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक महोत्सव कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे, निमंत्रक बलभीम पठारे, विचारभारती अध्यक्ष अरुण कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, रवींद्र मुळे, सुधीर लांडगे, प्रसाद सुवर्ण पाटकी, अशोक गायकवाड, अनिल ढवण, अरविंद मोहिते, राजेंद्र पाटील, राजेंद्र पाचसे, Chandrakant Tagad, doctor Ashok Bhojane, engineer Rajendra Tagad, doctor Meenakshi Karde आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.